तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील भीमनगर येथे रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इटकळ येथील भीमनगर येथे पंचशील ग्रुपचे आधारस्तंभ राहुल बागडे, जयंती महोत्सवाचे अध्यक्ष कबीर मिटकरी व उपाध्यक्ष सचिन बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. लेझिम पथकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषणेने परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे, लियाकत खुदादे, अब्दुल शेख, अशफाक मुजावर, धोंडीबा शिंदे, श्रीकृष्ण मुळे, रामजी पाटील, मेजर रफिक मुजावर, पांडुरंग माशाळकर, पत्रकार दिनेश सलगरे, केशव गायकवाड, नामदेव गायकवाड, पोलीस पाटील विनोद सलगरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल बागडे यांनी केले.